कळलं न ते कागद न तरीस की होती प्रजा कळलं न ते कागद न तरी सुखी होती प्रजा कारण सियासन होता माझा छत्रपती शिवाजी आता कारण सियासन होता माझा छत्रपती शिवाजी आता सर्वांना माझा नमस्कार माझे नाव काव्या गणेश जाधव आज आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहोत प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा आजचा दिवस आपल्यासाठी विशेष आहे कारण आज त्या महान व्यक्तिमत्वाचा सन्मान करत आहोत ज्याने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली छत्रपती शिवाजी महाराज केवळ युद्ध कौशल योद्धे नव्हते तर ते एक उत्कृष्ट प्रशासक दूरदृष्टीचे नेते आणि एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व होते त्यांच्या पराक्रमामुळे केवळ मराठा समजायची नाही तर संपूर्ण भारताची शान वाढली छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शृंगेरी किल्ल्यावर झाला त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजी राधे भोसले होते छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान औरंगजेब शाहिस्त खान अशा बलाठा तरुणचा पराभव केला त्यांनी रयतेसाठी लोक कल्याणकारी योजना आखल्या अखेर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराज काळाच्या पडद्याआड गेले छत्रपती शिवाजी राजे असे एकच होऊन गेले छत्रपती शिवाजी राजे असे एकच होऊन गेले इतिहास पानामध्ये ना आपले करून गेले इतिहास पानामध्ये ना आपले करून गेले छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्र धन्यवाद